महिसाळ गटातून नीलम दबडे व टाकळी गणातून मोहिनी वाघमारे यांचा भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल भव्य रॅलीतून शक्ती प्रदर्शन महिसाळ गटाचा सर्वांगीण विकासासाठी आमची उमेदवारी महादेव दबडे जिल्हा परिषद म्हैसाळ गटातून नीलम महादेव दबडे आणि पंचायत समिती टाकळी गणातून मोहिनी वाघमारे यांनी आज भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी समर्थक व कार्यकर्त्यांच्या मोठ्या उपस्थितीत भव्य शक्ती प्रदर्शन रॅली काढण्यात आली संपूर्ण परिसर झेंडानी विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी काही दिवसांपूर्वी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला होता त्यांच्या पत्नी नीलम दबडे यांना भाजपने म्हैसाळ गटातून उमेदवारी दिली असून टाकळी गणातून मोहिनी वाघमारे यांनाही पक्षाने उमेदवार म्हणून उतरवली आहे त्यामुळे या दोन्ही मतदारसंघात भाजपने मोठ्या ताकदीने निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे महादेव दबडे यांच्या तळागाळात मोठा जनसंपर्क असून कार्यकर्त्यांचे मजबूत जाळे आहे त्यामुळे या दोन्ही जागा भाजपच्या ताब्यात येतील असा विश्वास नीलम दबडे यांनी व्यक्त केला रॅली दरम्यान कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले भाजपच्या या शक्ती प्रदर्शनामुळे आगामी निवडणुकीत राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त होत आहे नमस्कार मी मोहिनी प्रमोद वाघमारे आज भारतीय जनता पार्टीकडून टाकळी गण पंचायत समितीसाठी आज अर्ज दाखल केलेला आहे आमचं आता एकच ध्येय आहे प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि गावोगावी विकासाची नवीन पहाट हे ध्येय पुढे घेऊन आम्ही आता निवडणूक लढवणार आहे डॉक्टर सुरेश भाऊ खाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढून विजय मिळवणारच आहोत हे हे सांगते पक्षाने आमच्यावर विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला आम्ही त्या विश्वासाला सामोर जाऊन लढू आणि नक्कीच विजयी मिळवून येऊ नमस्कार नमस्कार मी महादेव दबडे मी महाशा जिल्हा परिषद गटातून माझी पत्नी सौ नीलम महादेव दबडे यांचा महाशा जिल्हा परिषद गटातून आज भारतीय जनता पक्षाकडून अर्ज भरलेला आहे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली महिशा गटाचा सर्वांगीण विकास करणे या उद्देशाने आम्ही हा अर्ज आज दाखल केलेला आहे तर टाकाई पंचवीधीकरणातून आमच्या ताई आ, ताई प्रमोद वाघमारे यांचा टाकाई गराचा आम्ही अर्ज भरलेला आहे तरी माझं सर्वांना एकच आव्हान आहे की ज महिशा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही हे पाऊल उचललं आहे तरी इथून पुढं आम्ही डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण वैशाल गटाचा विकास करणार आहे तरी सर्वांनी जास्तीत जास्त आम्हाला मतदान करून आम्हाला आशीर्वाद द्यावा घेऊन